Airoli Varta, आरसा समाजाचा.
घणसोली शेतकरी विद्यालयातील SSC मधील 1986 मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा संपन्न झाला. बालपणातील आठवणींना उजाळा प्राप्त करण्यासाठी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून घणसोली येथील शेतकरी विद्यालयातील 1986 मध्ये 10वी इयत्तेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी नवी मुंबई महानगरपालिका हॉलमध्ये स्नेहसंमेलनाचे आयोजन केले होते. या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आणि शिक्षिका देखील उपस्थित होते. हा भावनिक क्षण विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून आपल्या भावना व आपल्या बालपणाच्या आठवणींना उजाळा दिला. शिक्षकांनी दिलेली शिकवण आणि संस्कार यांच्या माध्यमातून या शाळेतील इयत्ता 10वी मधील 1986च्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी अनेक मोठ्या कंपनीत, बँकेत, सरकारी नोकरीत, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, गायन क्षेत्रात, नाटक कला क्षेत्रात तर काही कवी म्हणून कार्यरत आहेत असे सांगितले. विद्यार्थ्यांनी 50शी जरी पार केलेली असली तरी आजही आपण आपल्या शिक्षकांसमोर शाळकरी विद्यार्थी आहोत याची प्रचिती करून दिली. हा क्षण या विद्यार्थ्यांना भावनिक करून आपल्या बालपणातील आठवणी व शाळेमध्ये असणारे आपले मित्रमैत्रिणी हे पुन्हा एकत्र आल्यावरती प्रत्येकाच्या भावनांचे प्रतिबिंब त्यांच्या डोळ्यात, मनामध्ये आगळ्या वेगळ्या स्वरूपात पाहण्यास मिळत होते. या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून आपल्या गुरुजनांना मानवंदना दिली. तसेच शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सत्कारही केला. कार्यक्रमाची सुरुवात पूजा व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. दर दिवशी शाळेमध्ये घेतली जाणारी सामूहिक शाळेतील प्रार्थना गीताने तर काही विद्यार्थ्यांनी कविता सादर केल्या, काहींनी गायन सादर केले तर काहींनी आपण कोणकोणत्या क्षेत्रात कार्यरत आहोत याचा परिचय करून दिला. यावेळी याच बॅचमध्ये शिकत असलेले घणसोलीतील माजी नगरसेवक घनश्याम मढवी यांनी आपल्या अध्यक्षस्थानाचे भाषण देऊन हा कार्यक्रम कशासाठी ठेवण्यात आला आहे याची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक जाधव यांनी केले. कार्यक्रमादरम्यान 70 विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव आहे शेडगे कृष्णा नाना. मी शेतकरी शिक्षण संस्था घणसोलीचा रिटायर्ड प्राचार्य आहे. मुख्याध्यापक म्हणून मी 5.5 वर्षे काम केले आणि तिथं मी माझी नोकरी 34 वर्षे केली. आता त्या काळातला जो संस्कार आहे तो आता राहिलेला नाही. आज जर बघितलं तर आजच्या पिढीला जगायचं कसं हे शिकवलं नाही आहे कसं. तर आज आपण बघतो की सगळे फॉरेनला चालले, सगळ्यांना पैसा पाहिजे आणि पैशाच्या नावाखाली आई आणि वडिलांना आपण विसरून गेलो आणि शेवटी आपण पैशासाठी दुसऱ्या देशात जगतो आणि आई वडिलांना कुठे ठेवतो? वृद्धाश्रम. आणि त्यामुळं आता या लोकांचं संगोपन कोणी करायचं? बरं, भारत सरकारमध्ये अशा प्रकारची कोणतीही फॅसिलिटी नाही की जिथे आपल्या आईवडिलांसाठी कोणी सरकार काहीतरी करते. रशियामध्ये किंवा जर्मनमध्ये, जपानमध्ये या पद्धती आहेत की तिथं 110 वर्षाचा जरी म्हातारा झाला तरी त्याला सरकार पोचते. पण आपल्याकडं 65 वर्षानंतर नुसत्या घोषणा दिल्या जात आहेत. मोदी सरकार घोषणा देतं आहे, शिंदे सरकार घोषणा देतो आहे, प्रत्यक्ष पैसा त्यांच्याकडे जातो का नाही कोणी पाहिलं आहे का? त्यामुळं आजची परिस्थिती आहे की या सिनियर सिटीजनना जगताना हाल झालेला आहे. ज्यांना खरोखरच पेन्शन वगैरे आहे ते जरा ठीक आहे, पण काही समाजामध्ये अशी माणसं आहेत तर त्यांना दिवसाला 5 रुपयेसुद्धा खर्चाला मुलं देत नाहीत. त्या माणसांचं दुःख कसं करायचं का, त्यांनी दुःख कुठं विसरायचं? कारण त्यांनी आयुष्यभर फक्त रोजगार केला आणि रोजगार करून मुलांना मोठं केलं. पण मोठं केल्यानंतर आज परिस्थिती अशी आहे की त्यांच्याकडं रुपयासुद्धा शिल्लक नाही. बँक बॅलन्स त्यांना कसा असतो हे कधी 50 वर्षापूर्वी कोणी शिकवलेलंच नाही. त्यामुळं त्यांना वाटायचं की आपलीच मुलं आपल्याला सांभाळतील, पण आपलीच मुलं आज लात मारून वेगळी राहत आहेत. आज काही काही मी बघितले कुटुंब की ज्या ठिकाणी 3-3 BHKचे 3 BHK block आहे, माणसंच नाहीत राहायला, फक्त म्हातारा म्हातारी, मुलं कुठं दुसऱ्या ब्लॉकमध्ये. त्यामुळं त्यांना जो आसरा पाहिजे तो आजच्या काळात गरजेचा आहे आणि हे शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळण्यासाठीच आपल्या नवीन पिढीवर चांगला संस्कार झाला पाहिजे.
नमस्कार. आज आम्ही SSC 1986चे विद्यार्थी एकत्र आलो आणि आम्हीच नाही तर आमच्या गुरुजनांनाही आम्ही एकत्र आणलं. खूप अप्रतिम सोहळा आहे. त्या सोहळ्याचं खरं पाहता तर घनश्याम मढवी आणि विनायक जाधव यांनी ही जी माळ होती, जी मोकळे होते आम्ही मणी, त्यांनी एकत्र गुंफले. जशी जशी जणू काही जी एक फूल आहे ती पाकळ्या एकत्र जोडून एक फूल तयार केलेले 1986च्या विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने साजरा झाला. आमचे गुरुवर्य शिवाय माझे सर्व वर्ग मित्र आणि मैत्रिणींनी यांनी उत्साहाने भाग घेतला. शिवाय एक विशेष म्हणजे आमचे जे माझ्या मैत्रिणी किंवा जे वर्गमैत्रिणी मित्र होते त्यांनी एकत्र प्रॅक्टिस केली, कारण वेळ नसतो तरी स्वतःचा सराव करून हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने साजरा केलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार.
आज गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा. या दिवशी आपल्या जीवनातल्या आई वडील, माता पिता आणि जे आयुष्यामधले आपले शिक्षक, गुरुजन यांचा सन्मान करण्याचा आजचा दिवस जो असतो. आजच्या दिवशी आमच्या शेतकरी शिक्षण संस्था 1986च्या 10वीच्या बॅचने असा एक निर्णय घेतला की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्नेहसंमेलन घेऊ, की जेणेकरून आपल्याला दुग्ध शर्करा येईल, योग येईल की आपण सर्व गुरुजनांचा त्या ठिकाणी सत्कार करू, गुरुजनांचं दर्शन घेऊ आणि गुरुजनांच्या मार्गदर्शनाने हा गुरुपौर्णिमेचा सोहळा आपण हा पूर्ण करू. त्याचंच औचित्य साधून आज आम्ही या ठिकाणी हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नेहसंमेलनाचा उत्सव या ठिकाणी केलेला आहे. हा स्नेहसंमेलन करत असताना आम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून जवळजवळ आम्ही 70 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी गोळा झालो आणि एक 38 वर्षापूर्वीच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिला आणि आम्ही या ठिकाणी आमची सर्वांची व्यक्तिगत या ठिकाणी माहिती सांगितली. आमचं व्यक्तिगत जीवनामध्ये आम्ही केलेली उत्तरोत्तर जी काय आमची प्रगती आहे त्याविषयी आम्ही या ठिकाणी व्यक्त झालो. त्याचबरोबर आज काळाची काय गरज आहे याविषयी आम्हाला आमच्या गुरुजनांनी देखील एक व्यवस्थित असं आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आजच्या दिवशी जो त्यांचा आम्हाला जो आशीर्वाद लाभलेला आहे, हा आशीर्वाद जे आमचं उर्वरित जीवन आहे या उर्वरित जीवनामध्ये हा जो काय आम्हाला गुरुजनांचा मिळालेला आशीर्वाद हा निश्चितच आमच्या पुढील जे काय व्यतीत होणारं आमचं जीवन आहे ते सुस्थितीत आणि व्यवस्थित कसं जाईल याच्या संबंधी आम्हाला आमच्या गुरुजनांनी मार्गदर्शन केलं आणि निश्चितच आमचे जे काही सहकारी बंधू भगिनी आहेत यांनी देखील आपल्या जे सुप्त कलागुण आहेत, कोणी कवयित्री आहे, कोणी चांगला वक्तृत्व आहे, कोणी गायक आहे, अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी मतप्रदर्शन प्रत्येकाने व्यक्त केली. कोणी आपापल्या जीवनामध्ये शिक्षक आहे, वेगवेगळ्या हुद्द्यावर गेले, कोणी मॅनेजर आहे, कोणी जनरल मॅनेजर आहे, कोणी CEO आहेत, अशा विविध पदांवर आमच्या ह्या 1986 बॅचची मुलं गेलेली आहेत. पण प्रत्येकाचे पाय हे जमिनीवरच आहेत आणि त्या उक्तीप्रमाणे सगळे या ठिकाणी आले, सगळेजण व्यक्त झाले, सगळ्यांनी एकमेकांना आलिंगन दिला, भेटी दिल्या आणि एकमेकाची विचारपूस केली. आणि आजचा हा गुरुपौर्णिमा आणि व्यास पौर्णिमेच्या दिवसाच्या हा दुग्ध शर्करा योग आहे. या योगाला आम्ही या ठिकाणी योगाचा फायदा घेतला आणि हा यशस्वी असं हे आम्ही स्नेहसंमेलन पार पाडलं. धन्यवाद.
आज अति शुभ दिन गुरुपौर्णिमा सुजन, आज अति शुभ दिन गुरुपौर्णिमा सुजन. ह्याच्यातून आम्ही एकत्र जमलो, ह्याच्यात आम्हाला खूप भाग्य भेटतं, हेच मला सांगावं असं वाटतं.
आजच्या या पवित्र अशा गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती आम्ही 1986च्या बॅचच्या सगळ्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 38 वर्षानंतर आजच्या आमच्या सगळ्या गुरुजनांना या ठिकाणी बोलावून सन्मानित केलेलं आहे आणि हा आनंद, हा सोहळा अतिशय रम्य असा झालेला आहे आणि ह्या सगळ्या आठवणी आमच्या मनाशी आम्ही ठेवून पुढे आयुष्याच्या पुढच्या पात्रावर चालणार आहोत.
मी कल्पना तांडेल. आज आमचे गुरु भेटले आणि योगायोग असा की आमच्यापैकीच आम्ही दोघी तिघी जणी शिक्षिका आहोत आणि आज आमचे गुरु आम्हाला भेटले, यात आज आम्हाला सर्व मिळालं. गुरुपौर्णिमेचा आज सार्थक झाल्यासारखं वाटतंय. धन्यवाद.
नाही, आज गुरुपौर्णिमेच्या या शुभ मुहूर्तावर आमच्या गुरुजनांना तसेच आमची ही शेतकरी शिक्षण संस्था 1986ची जी बॅच होती दहावी, त्यांचं एक स्नेहसंमेलन घ्यायचं होतं. गेली बरीच 12 वर्ष झालं आम्ही एकत्र आहोत आणि 38 वर्षानंतर आम्हाला सर्वांना एकत्र जमायचं होतं आणि त्याच्यासोबत गुरुजनांचा सत्कार करायचा होता. त्याकरता आज कार्यक्रम ठेवलेला आहे इथे आणि त्याच्यामध्ये आमचे सर्व मित्र मैत्रिणी, वर्गमित्र, वर्गबंधू आणि भगिनी सर्व एकत्र होऊन इथे कार्यक्रम किती चांगल्या प्रकारे होईल तो चांगला कार्यक्रम हे करून दाखवलेला आहे. आज ह्या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर एकत्र येऊन आमचे जे गुरुजन आहेत त्यांनी आम्हाला कसं घडवलं ते इथे सांगितलं आणि आम्ही कसे घडलो ते आम्ही विद्यार्थी त्यांनी इथे मनोगत व्यक्त केले आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून आम्ही हा जो 86चा बॅच होता त्यांना एकत्रितपणे जमा करणे कठीण होतं, पण ते घनश्याम मडवी आणि विनायक जाधव यांनी करून दाखवलेलं आहे. आणि त्या कारणी आम्हाला जे गुरुजन जे आमच्या बोलतात ना चित्तात होते पण आम्हाला ते दिसत नव्हते, ते त्या याच्याने आम्हाला आज ते दिसले आणि परमेश्वराला कोणी बघितले, हे परमेश्वर आता आमच्या या बॅचमध्ये आले आणि त्यांनी आम्हाला खूप चांगलं असं मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि खरंच आजचा हा दिन आहे हा आम्ही कधीच विसरणार नाही. आणि हे आमच्या मित्रमंडळी, माझ्या मैत्रिणी सर्व एकत्र आलेले आहेत, हे खूप आमचं नशीब आणि याच्यानंतरही आम्ही एकोप्यानेच राहणार, एवढं आम्ही मात्र बोलून दोन शब्द सांगतो.